वाशिम तालुक्यातील ग्राम दुधखेडा येथे मोफत आरोग्य तपासणी शिबीर गजानन मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल वाशिम यांच्या सौजन्याने. प्रतिनिधी प्रवीण राठोड. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. शनिवार दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी दुधखेडा या गावामध्ये गजानन मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल वाशिमच्या वतीने डॉक्टर शुभम राठोड यांच्या पुढाकाराने वाशिम जिल्ह्यातील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सचिन पवार व सुप्रसिद्ध स्त्री स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सोनाली पवार यांच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये रुग्णांचे B P, sugar, E C G इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. त्यांच्या आजाराविषयी त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी शिबिरात doctor Sachin Pawar, doctor Sonali Pawar, doctor Shubham Rathod, doctor Avinash Jadhav, Siddique Shaikh, Kapil Pawar, Sudhakar Bhalerao, Satish Pawar, Seema Sonune उपस्थित होते. शिबिर संपन्न झाले. तसेच आमचे प्रतिनिधी प्रवीण राठोड यांनी मार्गदर्शनपर इतरही रुग्णांना कशाप्रकारे आरोग्य जपावे याबद्दल संवाद साधला. तर बघूया, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी प्रवीण राठोड तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
उपचार कसं घेतात त्याबद्दल आपण त्यांच्यामार्फत जाणून घेऊया थोडक्यात त्यांची प्रतिक्रिया की सर, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
नमस्कार, अ, मी डॉक्टर सचिन पवार. माझं वाशिममध्ये हॉस्पिटल आहे पन्नास बेडचं. एकंदरीत आम्ही जे बघतो की आपल्या समाजामध्ये जे आरोग्याबाबतीमध्ये जे सगळेजण आपण दुर्लक्ष करतो, आमच्याकडे जेव्हा पेशंट येतात तर हे पेशंट यांना जे बेसिक आजार असतात, शुगर किंवा बी पी वगैरे, हे कधीही त्यांचं डायग्नोस न झाल्यामुळं यांना तो जो छोटासा आजार तो खूप मोठा होऊन जातो आणि त्याचं पूर्ण पूर्ण त्याच्या कुटुंबाला त्याचं आर्थिक संकट त्यांना भोगावं लागतं. असं व्हायला नाही पाहिजे म्हणून मी व माझ्या टीमनं आम्ही अ, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक तांड्यात जाऊन आम्ही सकाळी रोज, आमचं जवळपास आजचा सव्वीसावा कॅम्प आहे, आम्ही सकाळी साडेसात ते जवळपास साडेदहापर्यंत आम्ही प्रत्येक रोज एक गावात असतो आणि त्या गावामध्ये बेसिक जे तपासणी, शुगर असेल, ई सी जी असेल, आणखी काही महत्त्वाच्या तपासण्या त्या आम्ही पूर्ण फ्री करून घेतो आणि त्यामधून काही डायग्नोस करतो की कोणाला कोणता आजार आहे काही नाही. सांगायचं उद्दिष्ट एवढंच आहे की आपण छोट्याशा चुकीमुळं आपल्या पाल्यांना उद्या खूप मोठ्या आर्थिक संकटातून जायला नाही पाहिजे. त्या हिशोबानं आमची टीम पूर्ण काम करते. दुसरं हे असतं की याच्या मागचं उद्दिष्ट काय की जेव्हा आम्ही खेड्यात जातो, एखाद्या खेड्यात गेल्यानंतर खेड्यात जाणार जाताना जो मला लागणार जो रस्ता आहे, त्या खेड्यापर्यंत गेल्यानंतर आपल्याला जो लागणारा वेळ आहे, याचा जर आपण उलट विचार केला की एखादा पेशंट जेव्हा मला दाखवायला येतोय तर त्याची तयारी ही जवळपास मागच्या दोन दिवसापासून तयारी असते की मला दवाखाना करायचा आहे, करायचा आहे, करायचा आहे. त्या घरातला मुलगा किंवा त्याचे जे कोणी जवळचे नातेवाईक त्यांनी गाडी काढणं, त्यांना दवाखान्यापर्यंत घेऊन येणं, दवाखान्यामध्ये दोन अडीच घंटे वाट बघणं, नंतर डॉक्टरला दाखवणं, आणि त्यावेळेस जेव्हा डॉक्टर वेळ देत नाही, एका मिनिटामध्ये मध्ये काहीतरी लिहून देतात, तेव्हा त्या माणसाचं खरं समाधान होत नसतं. माझी एक विनंती आहे की सगळ्या डॉक्टर लोकांना सगळ्यांना की आपण आपल्या पेशंटला खरं टाईम द्यायला पाहिजे, कारण की ते आपल्यासाठी मागच्या पाच ते सहा घंट्यापासून ते आपली वाट बघत असतात आणि त्यांना फक्त आणि फक्त आपले पाच मिनटं पाहिजे असतात. ते पाच मिनटं जर त्यांना आपण व्यवस्थित दिले की त्या लोकांना पण बऱ्यापैकी समाधान होतो. तुम्ही जे बघता आज आम्ही जे कॅम्प काढतोय, आज जवळपास शंभर एक लोक जवळपास चेक होत आले, तरी पण जेवढं होईल तेवढं आम्ही त्यांना बोलण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना समजायचा प्रयत्न करतोय. आपल्या दवाखान्यामध्ये या पूर्ण गावातल्या लोकांना, याच गावातील लोकांना नाही तर जिथे जिथे मी कॅम्प घेतोय, कॅम्पनंतर पुढचे आठ ते दहा दिवसापर्यंत त्या गावातील संपूर्ण व्यक्तींना ज्या काही तपासण्या लागतील, म्हणजे एक्सरे असतील, इको असेल, बाकीच्या काही तपासण्या असतील, शुगर असेल, रक्तामधल्या काही तपासण्या असतील, ह्या सगळ्या तपासण्या आपल्या इथं पुढच्या दहा दिवसापर्यंत ज्या ज्या गावात माझे कॅम्प झालेत त्या गावातील सगळ्या लोकांसाठी तपासण्या पूर्ण फ्री असतात आपल्या दवाखान्यामध्ये.
तर सर, आता या पावसा आता जो पावसाळा चालू झाला, यामध्ये जे वयोवृद्ध लोक आहेत, या पावसाळ्यामध्ये त्यांना खूप आजार वाढते, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
आता डेंग्यू असेल, डायरिया असेल, टायफॉईड असेल, मलेरिया असेल, या दिवसामध्ये असे आजार खूप वाढत असतात. आपण छोटी छोटी आपल्या काळजी घ्यावं लागेल. जे पाणी पितो आपण घरामध्ये तर पाणी उकळून पाणी पिलं पाहिजे. आपल्या पटांगणामध्ये, आपल्या अंगणामध्ये, आपल्या भोवती जे काही सांडपाणी सांडलेलं असतं, ज्या ठिकाणी डेंग्यूचे मच्छर वगैरे त्या ठिकाणी जे काही जमा होतात, तर अशा वेळेस ते साफसफाई करून घेणं, जी काही ग्रामपंचायत आहे त्यांना फवारणी करणं वगैरे, ही जर बेसिक काळजी घेतली तर गावातले बरेचसे पन्नास ते साठ टक्के आजार जवळपास टळतात.
त्या या शिबिराबद्दल?
ह्या शिबिराबद्दल इतकंच की आता ज्या या गावात आहेत सगळ्या गर गरोदर महिला किंवा ज्यांचे पाळीविषयक समस्या आहेत, त्या त्या व्यक्तींनी पण या शिबिरात पूर्ण हे घेतलेला आहे, लाभ घेतलेला आहे. तसंच मी सांगू शकते की जे नंतर हॉस्पिटलमध्ये ज्या होतील किंवा नॉर्मल डिलेवरी आहे, सीझर आहे किंवा कुठलाही जो गायनिक रिलेटेड प्रॉब्लेम आहे, त्यामध्ये निश्चितच मी मला जितकं सहकार्य करता येईल मी ते करेल.
धन्यवाद. डॉक्टर सचिन पवार सर व मॅडम यांनी महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरला अशी माहिती दिली की जसे की आता आ- म- दैनंदिन जीवनात आरोग्य हे जपणं खूप गरजेचं झालेलं आहे. यामध्ये सरांनी गावोगावी जाऊन त्यांनी शिबिर रा- राबवलेलं आहे. जसे गरजू रुग्णांना अ, जो जिल्ह्यापर्यंत पोहोचू शकत नाही, तालुक्यापर्यंत पोहोचू शकत नाही, त्यांना वेळेच्या आत मदत व्हावी असं एक त्यांचं मत आहे. महाराष्ट्र.